पाकिस्तानची निर्मिती कोणत्या फॅक्टरवर झाली तर इस्लाम. त्यामुळे तिथल्या सगळ्या फील्डमध्ये जास्त करून आपल्याला मुस्लिमच दिसतात. तशी हिंदू लोकसंख्या सुद्धा पाकिस्तानात बरीच आहे, पण हिंदूंवर होणारे अत्याचार किंवा इतर गोष्टींमुळे हिंदू आणि शीखांची मोठी संख्या पाकिस्तानातून निघून गेली. आता पाकिस्तानात मुस्लिमांचं वर्चस्व पाहायचं झालं तर Pakistan Cricket टीमचं उदाहरण घ्या. आता वैर जरी असलं तरी तुम्हाला पाक प्लेयर्सची नावं कोणी विचारली तर तुम्ही हमखास सांगणार. इम्रान खान, वसीम अक्रम, Inzamam Ul Haq, शोएब अख्तर, Shahid Afridi, बाबर आझम वगैरे वगैरे. यामध्ये एक कॉमन काय, सगळेच मुसलमान. पण पाकिस्तानकडून फक्त मुस्लिमच प्लेयर्स खेळले आहेत का? तर नाही. मुस्लिम खेळाडूंव्यतिरिक्त असे दोन हिंदू खेळाडू आहेत जे पाकिस्तानच्या टीमकडून खेळलेले आहेत आणि एकाने तर अनेक रेकॉर्ड सुद्धा केलेत. पण कोण आहे ते खेळाडू जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या इतर अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर पाकिस्तानच्या टीमकडून खेळलेले दोन हिंदू खेळाडू म्हणजे Anil Dalpat सोनवरिया आणि Danish Kaneria. तसं कनेरियाचं नाव अनेकांनी ऐकलंच असेल, पण Anil Dalpat फारसे कोणाला माहीत नाहीत. एक खास गोष्ट म्हणजे Danish Kaneria हा Anil Dalpat यांचाच भाचा आहे. Anil Dalpat हे पाकिस्तानकडून इंटरनॅशनल लेवलवर क्रिकेट खेळणारे पहिले हिंदू खेळाडू. हे मूळचे राजस्थानी आणि राहतात कराचीमध्ये. दलपत यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंग्लंड विरुद्ध टेस्ट डेब्यू केलं होतं. विकेट किपर बॅट्समन असणाऱ्या अनिल यांनी नऊ टेस्ट मॅचमध्ये पाकिस्तानचं प्रतिनिधित्व करताना एकशे सदुसष्ट रन्स केलेत, ज्यात एक फिफ्टी सुद्धा आहे आणि बावीस कॅच आणि तीन स्टम्पिंगचा समावेश आहे. त्यांच्या वन डे करिअरबद्दल बोलायचं झालं तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंग्लंड विरुद्धच त्यांनी वन डे डेब्यू केलं होतं. पंधरा वन डे मध्ये पाकिस्तानचं प्रतिनिधित्व करताना त्यांनी फक्त सदतीस रन्स केलेत, सोबतच तेरा कॅचेस सुद्धा त्यांनी पकडल्या होत्या. तसं Anil Dalpat यांचं इंटरनॅशनल करिअर छोटंसंच राहिलं. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी न्यूझीलंड विरुद्ध आपली शेवटची टेस्ट तर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध शेवटची वन डे खेळली. रिटायरमेंट नंतर त्यांनी कॅनडाच्या टीमचं काही काळ कोच म्हणून काम पाहिलं. पुढे स्वतःचा बिझनेस सुरू केला आणि आज Anil Dalpat कॅनडामध्ये राहतात. दलपत यांच्यानंतर स्पिनर Danish Kaneria हा पाकिस्तानकडून खेळणारा दुसरा हिंदू खेळाडू. तशी दानिशची कारकीर्द चांगली राहिली. दोन हजार ते दोन हजार दहा अशी दहा वर्ष तो पाकिस्तानच्या टीममध्ये खेळला. दानिशने एकसष्ट टेस्टमध्ये दोनशे एकसष्ट विकेट्स तर अठरा वनडेमध्ये पंधरा विकेट्स पटकावल्यात. पाकिस्तानकडून सर्वाधिक टेस्ट विकेट्स घेण्याच्या यादीत तो चौथ्या नंबरवर आहे. पाकिस्तान व्यतिरिक्त दानिश काउंटी क्रिकेटमध्ये सुद्धा खेळलाय, पण दोन हजार दहा साली तो मॅच फिक्सिंगच्या रॅकेटमध्ये सापडला. त्याच्यावर मॅच फिक्सिंगचे आरोप लागल्यानंतर इंग्लंड आणि वेल्स क्रिकेट क्लब बोर्डाने दानिशला लाईफ टाईम बॅन करून टाकलं. दानिशकडे तसं आणखी पाच सहा वर्षांचं Cricket Career शिल्लक होतं. यामध्ये त्याने निश्चितच अनेक रेकॉर्ड्स मोडले असते, पण स्वतःच्या चुकीमुळे त्याला मात खावी लागली.
Match Fixing चे आरोप सुरुवातीला फेटाळून लावल्यानंतर ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये आपण त्या स्कॅन्डलमध्ये सहभागी होतो अशी कबुली दानिशने दिली होती. आज दानिशला क्रिकेट सोडून पंधरा वर्ष झाली, पण या पंधरा वर्षात त्याने अनेक खुलासे सुद्धा केले होते. दानिशने मध्यंतरी एका मुलाखतीत सांगितलं होतं की Shahid आफ्रिदीने त्याला धर्मांतर करण्यासाठी जबरदस्ती केली होती. टीममध्ये असताना त्याच्यासोबत भेदभाव केला जात होता, तसंच हिंदू असल्यामुळे सर्व प्लेयर्स त्याला डिवचायचे असंही त्याने सांगितलं. पाकिस्तान टीममध्ये असताना कधीच आदर मिळाला नाही असं दानिश म्हणाला होता. पण यासोबत त्याने अजून एक गोष्ट सांगितली की टीममध्ये Inzamam Ul Haq आणि शोएब अख्तर हेच मला नेहमी सपोर्ट करायचे, इतर लोक तर माझ्यासोबत जेवत सुद्धा नव्हते. Anil Dalpat आणि Danish Kaneria यांच्या व्यतिरिक्त आजपर्यंत एकही हिंदू खेळाडू पाकिस्तानकडून खेळला नाही. पण इतर धर्मांबाबत पाहायचं झालं तर चार ख्रिश्चन खेळाडू पाकिस्तानकडून खेळलेत. यामध्ये वालिस मथियास, एन्ताव डिसूजा, डंकन शार्प आणि युसुफ योहाना आहेत. युसुफ योहाना यांनी पुढे इस्लाम धर्म स्वीकारला आणि ते Muhammad Yousuf झाले. तर एन्ताव डिसूजा यांचा एक व्हिडिओ आम्ही मागे बनवला होता, तो नक्की पहा. पाकिस्तानच्या तुलनेत बांगलादेशकडून बरेच Hindu Cricketers खेळलेले आहेत. यामध्ये आलोक कपाली, धीमान घोष, लिटन दास, सौम्य सरकार असे बरेच आहेत आणि पुढे सुद्धा दिसतील. पण पाकिस्तानकडून हिंदूंचे खेळण्याचे चान्स सध्या तरी खूपच कमी दिसत आहेत. क्रीडा विश्वातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.